तर चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकणाऱ्या या लाभार्थी महिलांच्या जिल्हानिहाय आकडेवारीवरती नजर टाकूया. आपण बघतो राज्यामध्ये एकूण लाभार्थी दोन कोटी एकोणतीस लाख आणि नव्याने ही गृह चौकशी होणार आहे सव्वीस लाख महिलांची. यापैकी यवतमाळ जिल्हा लाभार्थी सहा लाख ब्याण्णव हजार पाचशे त्रेसष्ट आणि चौकशी एकोणपन्नास हजार सातशे पस्तीस जणांची. पुढे नागपूर लाभार्थी पाच लाख एकोणीस हजार दोनशे सदुसष्ट, चौकशी होणार आहे पंच्याण्णव हजार चारशे जणांची. अकोला लाभार्थी पाच लाख सदतीस हजार पाचशे चोपन्न आणि चौकशीचे आदेश अठ्ठावीस हजार आठशे पंचाहत्तर. बुलढाणा पात्र लाभार्थी तीन लाख दोन हजार एकशे अकरा, चौकशी सतरा हजार जणांची. अमरावती लाभार्थी सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार आणि चौकशी एकोणसाठ हजार आठशे सदतीस. वाशिममधले लाभार्थी आपण बघतोय तीन लाख एकवीस हजार एकशे सत्तेचाळीस, चौकशी होणार आहे एकतीस हजार सहाशे सत्तावीस खात्यांची. गोंदियामध्ये तीन लाख बारा हजार दोनशे वीस लाभार्थी, चौकशी तेहतीस हजार तीनशे चौसष्ट. भंडाऱ्यामध्ये लाभार्थी आहेत दोन लाख ब्याऐंशी हजार आठशे अडतीस आणि चौकशी बावीस हजार जणांची. वर्ध्यामधले हे लाभार्थी आपण बघतोय तीन लाख अकरा हजार पाचशे सहासष्ट, चौकशी होते एकवीस हजार एकोणनव्वद जणांची. गडचिरोली दोन लाख एकसष्ट हजार एकशे सत्तावन्न लाभार्थी, चौकशी एकोणीस हजार सातशे तीन. चंद्रपूर चार लाख ब्याण्णव हजार नऊशे त्रेपन्न लाभार्थी आणि चौकशी सव्वीस हजार एकशे बावीस. नाशिकमध्ये पंधरा लाख पस्तीस हजार चारशे सत्तेचाळीस लाभार्थी, एक लाख पन्नास हजारांच्या चौकशीचे आदेश. अहिल्यानगरमध्ये अकरा लाख सव्वीस हजार सहाशे बावन्न लाभार्थी आहेत आणि त्यापैकी एक लाख पंचवीस हजार खाती पडताळली जातील. धुळ्यामधले लाभार्थी पाच लाख चाळीस हजार तीनशे एक्क्याऐंशी, चौकशी त्र्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावन्न. जळगावमध्ये दहा लाख पस्तीस हजार लाभार्थी आहेत, ब्याण्णव हजार खात्यांची चौकशी होईल. नंदुरबार चार लाख बावीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर आणि चौकशी बावन्न हजार नऊशे चौऱ्याण्णव जणांची.